थोडासा मोठा लोनचा प्रॉब्लेम होता. लोन होतं याच्यावर घरावर.
बरं बरं, बोला ना, नेमका विषय काय झाला?
विषय काहीच नाही. थोडा कसं आहे, अडचण खूप चालली आहे. लोनचा प्रॉब्लेम आहे आणि काहीच नाही आहे, पैसे पण नाही.
काहीतरी विषय झाला असेल ना, लोन वगैरे काढलेलं का?
हो हो हो.
बरं, मग तेच विचारतोय, काय नेमकं कारण होतं?
लोन काढ हो, लोन काढलं. लोन सर हे आधीपासून कर्ज वगैरे होतं.
हां हां.
ताईचं लग्न वगैरे झालं, कर्ज होतं आणि त्यावर लोन उचलायला लागलं सर आम्हाला घरावर. ते सर आता टेन्शन दर महिन्याची EMI तर आम्ही माझा पाणीपुरीचा बिझनेस आहे, बरं काही उरत नाही आहे सर.
काय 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 कसला बिझनेस?
पाणीपुरी.
पाणीपुरी का? बरं बरं.
हो हो.
अच्छा, प्रॉपर कुठले तुम्ही?
खूप प्रॉपर यवतमाळमध्ये येते सर, बाभुळगाव तालुका.
यवतमाळ जिल्हा का?
हो हो.
अच्छा अच्छा. किती लोन काढलेलं तुम्ही?
ते हां.
लोन किती काढलेलं?
लोन सर आता आम्ही 4 लाख रुपये काढले आहे सर.
4 लाख.
हो. खूप आहे सर.
4 लाख लोन काढलं, मग ते काही पर्सनल लोन काढलं असेल ना तुम्ही?
हो हो हो, पर्सनलच आहे सर.
बरं, पर्सनल आहे, मग त्या घराचा काय विषय आला त्यामध्ये?
घरावर काढला आहे सर. तेच आहे सर, घरावर काढला आहे सर.
घरावरती काढलंय का?
हो, बँकेवाले कसं घरावर दिला आहे ना ते लोन.
अच्छा, मग काय बँकेवाले त्रास देतात का?
हो. नाही नाही नाही, बँकेवाले काहीच नाही त्रास देत. फक्त ते दर महिन्यात सर ते सगळं म्हणजे एवढे काम करून सर म्हणजे काही उरत नाही. त्यामुळे चिडचिड झाला माणूस. ते मी सर यूट्यूबवर
तुम
नंबर घेतला यूट्यूबवरून, मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला सर.
बरं बरं, ठीक आहे. मला सांगा, 4 लाख रुपये लोन घेतलं तुम्ही, बरोबर?
हो हो.
कुठल्या बँके थ्रू?
ते IIFC.
IFC का?
हो हो, यवतमाळला आहे सर ते बँक.
IFC, बरं बरं. आणि किती महिन्यासाठी घेतलेलं, वर्षासाठी?
ते पूर्ण सर 7 वर्षासाठी आहे. एक वर्ष झालं आता.
7 वर्षासाठी घेतलेलं.
हो हो.
आणि हप्ता कितीचा होता?
हा, महिना मंथली सर ते 13,000 भरावं लागते ते.
13,000 मंथली का?
हो. त्याचं व्याज खूप आहे सर, म्हणून ते आता सर आम्हाला कसं ते उचला लागलं सर कर्ज असल्याच्यानं.
बरं, मग ते लोन घ्यायचं नेमकं कारण काय बरं? असं लग्नासाठी घेतलेलं का?
हो सर, लग्नासाठी आणि असे पण सर आधी कर्जच होतं सर लोकांचं इकडलं तिकडलं. आधी बाबा होते, बाबाची तब्येत नव्हती बरोबर, तर काम काही झालं नाही बाबाच्यानं. आणि ते मग मला असं म्हणजे माझा व्यवसाय सर मग हे चालू केला मी कसा आहे. त्यात पण हेच आहे सर, म्हणजे लॉसच आहे. म्हणजे काहीच नाही इकडं. तेवढं मार्केट नसल्याने चालत पण नाही धंदा. त्याच्यातून सर खूप मोठा प्रॉब्लेम आहे सर.
अच्छा, अच्छा. बरं, बरं. मग ते विचार करूनच हे करायचं ना मित्रा. आता 13,000 बोलले तर आपल्या शेतकरी माणसासाठी खूप कमी आहे, जास्त होतंय ना ते.
हो. हो. हो ना, खूप जास्त होते, जास्त होते. हो.
13,000 बोलले तर त्याला बोललं तर काहीतरी 50-60,000 पगार पाहिजे म्हणून माणूस 13,000 भरून घरचा चालेल प्रपंच.
हो. हो, हो. बरोबर. ते आता कसं सर अडचण असल्यामुळे ते आम्हाला उचलावंच लागलं. ऑप्शन नव्हतं दुसरं कोणचंच.
नाही, पण ती एक अडचण सॉल्व्ह करायला गेले तर दुसरी अडचण चालू झाली ना मित्रा.
हो, हो. ते तर आहेच.
बरोबर, बँकेवाले काय बोलतात का? बँकेवाल्यांचा काय हा विषय बोलला की नाही हप्ता वगैरे कमी करून?
नाही, नाही, नाही. काहीच नाही, काहीच नाही. बँकेवाल्याचं काही नाही. त्यांची कसं महिन्याची ते तारीख देतात, 5 तारीख आहे, त्यांना ते द्यावं लागते. जर ते जर आपण परत केलं नाही तर समजा मग आपलं ते घर पण हे करू शकते, सील करू शकते.
नाही, मी काय बोलतोय, आता 13,000 तुमचा हप्ता आहे बरोबर?
हां. हो, हो.
तरी पण तुमची काहीतरी कंडिशन असेल ना बाबा, आपण 13,000 नाही पण 7-8 हजार का असं भरू शकतो, असं काहीतरी असेल ना तुमचं एक टार्गेट?
हो, हो. तेवढे हो सर, तेवढे भरू शकतो ना 7-8 हजार, पण ते 13,000 सर कसं ते एक म्हणजे मोठंच म्हणजे आता खाण्याला इकडं तिकडं म्हणजे ते काहीच काम नसल्याच्यानंच खूप मोठा प्रॉब्लेम चालला. ती किस्त भरा, किस्त पण पडते तेवढीच म्हणून.
अच्छा. हं, हं. म्हणजे कसं त्या मॅनेजरला भेटायचं तिथल्या आणि त्यांना सांगायचं, बाबा मला लोनचा हप्ता हा ओव्हरफुल होतोय, मी हप्ता भरतोय पण मला जास्त होतोय, त्यामुळे काही काही कमी करून द्या बाबा. असं काय बोलले नाही का तुम्ही?
नाही, तसं काहीच नाही सर. ते आधीच त्यांनी ते सांगितलं एवढे एवढे हे पडन म्हणून. म्हणजे आधी त्यांनी सगळे काढलं घराचे हे ते आणि आधीच त्यांनी सँक्शन झालं तेव्हाच सांगितलं एवढे एवढे तुम्हाला हे पडन बा आणि तुम्हाला दर मंथली म्हणजे महिन्याला तेवढे भरावं लागेल.
मग तेव्हा तुम्ही सांगायचं ना, की बाबा एवढी कंडिशन आहे, आम्हाला काहीतरी कमी करून द्या.
जर नाही.
आता तुम्ही मला बोलताय, तेव्हा त्यांना पण बोलून झालं असतं ना.
हो.
बँकेवाले हे असतात ना, हे आपल्या आपल्या याच्यावरती चालत असतात, आपल्या पैशावरती बँका चालतात.
हो. हो, हो. बरोबर आहे.
त्यामुळे कसं आपण सांगायचं, बाबा एवढा EMI वगैरे मला काही झेपणार नाही, थोडं कम करून द्या. त्यांनी कमी बसवलं असतं ना 4 लाखामध्ये. सात सात वर्षासाठी तर 7.5-8 वर्ष झालं असतं, एवढंच ना.
हो, हो. पण ते कसं आहे सर, म्हणजे अर्जंट तेवढे होतेच आम्हाला. आता कर्जच इतकं होतं त्यामुळे ते उचलाच लागले आता. <chuckles> तर कंडिशन बेकार होती.
बरं बरं. मग यामध्ये काय तुम्हाला मदत करू सांगा आता मग?
यामध्ये सर आता मदतीचं आता तुम्हाला सांगितलंच मी तसं.
आता मग तुम्हाला तेच बोलतोय मी, बँकेवाले काय त्रास तर देत नाही, बरोबर?
नाही नाही, बँकेवाले काहीच
पण हं, हं. पण तुमचा पर्सनल विषय आहे की बाबा एवढा हप्ता आपण भरू शकत नाही.
नाही. हो तर.
हप्ता जर भरला तर घरचा प्रपंचाला पैसे उरत नाही असं ना?
एवढं. हो हो, तसं. कसं सर ते
मग मॅनेजर सोबत बोलू का मी?
नाही, मॅनेजरच का त्यांचं काहीच रोल नाही आता. त्यांचं जर नाही भरल्यावर ठीक आहे, पण आपण भर आहे. पण ते कसं त्रास आम्हाला म्हणजे खूप होऊन राहिला महिन्याचा, त्यामुळेच मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला. का महिन्याच्या महिन्या एवढी अडचण आहे बा. लोन आणि अदर पण लोन आहे थोडंफार इकडलं तिकडलं आणखी आहेच.
तेच दादा, आता तुम्ही बोलताय ना, अशा प्रत्येक माणसाच्या आयुष्यात अडीअडचणी येतच असतात.
मग हो हो.
कुणावरती गाडीचं लोन, कुणावरती घराचं लोन, कुणावरती गोल्ड लोन, असे काहीतरी कुठल्या ना कुठल्या मॅटरमध्ये फसलेलेच असतात.
पण आता सर हे आता 5 तारीख आहे सर, तर आता 5 तारखेला म्हणजे लोन म्हणजे पैसे देण्याची काहीच हे नाही आहेच नाही जवळ. प्रॉब्लेम चालला.
बरं बरं. घरामध्ये दुसरं कोण कमावणार नाही का?
कमावणार आहे सर, आता बाबा जाते कामाला.
हां हां.
पण ते सर 150-200 रुपये रोज इकडे मिळतात. ते आता उन्हाळ्याचे वगैरे कामं नाही आहे, काहीच नाही आहे, त्यामुळे घरीच आहे.
हं. अच्छा अच्छा, ठीक आहे. का शेती वगैरे आहे का नाही तुम्हाला?
नाही सर, शेती काहीच नाही.
काहीच नाही का?
नाही.
बरं बरं, ठीक आहे. कुठला जिल्हा बोलला तू?
यवतमाळ.
यवतमाळ जिल्हा का?
तालुका बाभुळगाव सर.
बरं बरं. नाव काय बोलला तुझं?
मयूर सर वराडे.
मयूर ना? बरं ठीक आहे.
हो.
मी तिथल्या जिल्ह्यातले आपले जे अध्यक्ष आहेत ना, त्यांच्यासोबत बोलतोय मी.
हो हो.
काहीतरी मार्ग काढतीलच ते. हं.
बरं बरं, ठीक आहे सर, बोला ना.
हं, चालेल बोलतो, तुम्हाला कॉल बॅक करतो.
हो.
हं.
ठीक आहे.